नगरपंचायत पेठ येथे स्वच्छते अभावी दिलेल्या विनंती अर्जावर कार्यवाही न केल्यामुळे मुख्याधिकारी यांच्या दालनास चिखल फासलाय. नगरपंचायत पेठ प्रशासन यांना विनंती अर्ज दिनांक सोळा मे दोन हजार चोवीस रोजी केला होता. सदर विनंती अर्जामध्ये तलावातील गाळ उपसा चालू आहे, ते वाहून नेणारे वाहने ज्या मार्गाने जात आहेत त्या मार्गावर गाळ वाहतूक करणाऱ्या वाहनांतून गाळ हा खूप मोठ्या प्रमाणात पडत असतो. सदर गाळ हा रोडवर पडल्यामुळे रोडवर चिखल होतो. चिखल झाल्यामुळे दुचाकी वाहनांचे खूप मोठ्या प्रमाणात अपघात होत आहेत. दुचाकी वाहनांची अक्षरशः घसरगुंडी होते. रोडवर चिखल असल्यामुळे रोडने ये जा करणं देखील मुश्किल झालंय. वारंवार पाय घसरून पडणाऱ्यांची संख्या खूप झाली आहे. त्या ठिकाणी तालुका बस स्थानक, बँक, कृषी कार्यालय आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तालुक्यात सर्वात जास्त विद्यार्थी संख्या असलेले माध्यमिक विद्यालय, कॉलेज, सिनियर कॉलेज आहेत. तसेच रस्त्याच्या दुतर्फा दुकाने आणि खूप मोठ्या प्रमाणात लोकवस्ती आहे. सर्वांनाच या गोष्टीचा खूप मोठ्या प्रमाणात त्रास होतोय. रोजच्या रोज स्वच्छता करून रस्ता चिखलमुक्त करावा ही विनंती नगरपंचायत प्रशासनाला केली होती, परंतु विनंती अर्जाचा कोणताही विचार न केला गेल्यामुळे वारंवार होणारे अपघात बघता आज नगरपंचायत कार्यालय पेठ, मुख्याधिकारी कार्यालय यांच्या कार्यालयावर चिखलफेक करून नगरपंचायत प्रशासनाचा निषेध करण्यात आलाय. तसेच स्वच्छता न झाल्यास नगरपंचायत कार्यालयासमोर गाळ टाकण्यात येईल असा इशारा देखील देण्यात आलाय. याप्रसंगी विनंती अर्ज करणारे विनोद सहाळे आणि कुमार मोंढे यांच्या समवेत नगरपंचायत पेठचे नगराध्यक्ष करंजी करवंदे तसेच कृषी उत्पन्न बाजार समिती नाशिक संचालक शामराव भास्कर गावित, सर्व नगरसेवक गणेश गावित, प्रकाश धुळे, राहुल चोथवे, महेंद्र जाधव, जितेंद्र जाधव, विक्रम चौधरी, सुरेश पवार, सूरज लिमले, नाना पगारे, राजेंद्र कहाणे, राजू पाटील, विनोद पगारे, किरण भुसारे, किरण वारडे, प्रवीण बिडगर आदी पदाधिकारी आणि पेठ शहर स्थानिक नागरिक व तालुक्यातील मोठ्या संख्येने नागरिक उपस्थित होते. या सर्वांचं म्हणणं आहे की निदान सर्वसामान्य नागरिकांच्या विनंती अर्जाची दाद घेण्यात यावी आणि विकास कामे करत असताना सर्वसामान्य जनतेस त्रास होणार नाही याची काळजी घेण्यात यावी आणि गाळाने तुडुंब भरलेल्या रस्त्याची स्वच्छता लवकरात लवकर करण्यात यावी अशी मागणी नागरिकांनी केली आहे.
नमस्कार, मी विनोद साळे. मी स्वतः व माजी मुख उपनगराध्यक्ष आम्ही दोघांनी मिळून नगरपंचायत पेठ यांना सोळा मे दोन हजार चोवीस रोजी पेठ शहरामध्ये जो स्वच्छता अस्वच्छतेचा प्रकार घडून राहिला ती स्वच्छता करावी याकरता निवेदन दिलं होतं. तसेच गाव तलावातील पाणी काढल्यामुळं पाण्याचा तुटवडा तुटवडा जाणून राहिला, त्यासाठी आम्ही निवेदन दिलं होतं की पर्यायी स्रोत उपलब्ध करून द्यावा. तसेच रस्त्याने येणारे जाणारे लोक पडतायत त्याकरता रस्त्याची स्वच्छता करण्यात यावी. परंतु आज जवळजवळ महिना होत आला तरी देखील कोणत्याही प्रकारची ॲक्शन घेण्यात आलेली नाही नगरपंचायत प्रशासनाकडं.
आम्ही वेळोवेळी नगरपंचायत प्रशासनाकडे दाद मागण्यासाठी गेलो, परंतु मुख्याधिकारी त्या ठिकाणी अनुपस्थित आढळून आले. त्या अनुषंगाने आम्ही आज हा जो गाळ वाहून नेणारा
नाही, तिकडे पडले लोक तसे.
डंपर होता तो आम्ही नगरपंचायत समोर घेऊन आलेलो आहे. तिथं इतके लोक पडत आहेत, कॉलेज रोड आहे, बस स्थानक आहे, पूर्ण तालुक्याचं ठिकाण आहे. त्या ठिकाणी तालुक्याचे लोक सर्व तिथे येतात. आठ ते दहा लोक आज पडलेत. त्यामुळे आम्ही हे पाऊल उचललं आहे. जर पूर्ण गावात स्वच्छता होत नसेल तर नगरपंचायत प्रांगणामध्ये सर्व गाळ आणून टाकण्यात येईल. धन्यवाद.
नमस्कार, मी विक्रम चौधरी, राहणार पेठ, तालुका पेठ मधील रहिवासी असून साधारणतः एक दीड महिन्यापासून त्या दोन महिने झालेले आहेत, दोन महिने झालेले आहेत. दोन महिन्यापासून इथं गाळ वाहतुकीचं काम चालू झालेलं आहे आणि गाळ वाहतुकीचं काम चालू असताना साधारणतः इथं भरपूर प्रमाणात गाड्यातून येण्या जाण्या गाड्या वाहतूक करत असताना चिखल इथं पडतोय. तर हा चिखल जो पडतोय याच्यामुळं पेठ शहरातील व तालुक्यातील नागरिकांचे अतोनात हाल होत आहेत व जवळपास जे दुकानं आहेत त्यांना पण अतिशय खूप मोठ्या प्रमाणात त्रास होतोय. तर याबद्दल नगरपंचायतनी अजूनपर्यंत कोणतीही दखल घेतलेली दिसून येत नाही आहे. वरच्यावर त्यांनी हे साफसफाईचं काम चालू केलेलं आहे, पण पाऊस पडल्यानंतरून हा गाळ अतिशय भयानकरित्या म्हणजे एखाद्याला जीव गमवावा लागेल अशा प्रमाणात हा धोकेदायक स्पॉट झालेला आहे. आणि अजूनही रोज इथं लोक पडतायत, कुणाला लागतंय, तर या गोष्टी जबाबदार कोण असा मला एक ह्या पेठ नगरपंचायत प्रशासनावर माझा हा एक प्रश्नचिन्ह आहे. तर याबद्दल दखल घेण्यात यावी अशी माझी नम्र विनंती.
या ठिकाणी तालुका बस स्थानक आहे. संपूर्ण तालुक्याचे दळणवळण या बस स्थानकातून होत असते. तसेच समोर कॉलेज आहे, त्या साईडला बँक आहे. संपूर्ण तालुक्याची जी रश, जी लोकांची गर्दी असते, ते रहदारी जी असते ती या ठिकाणी असते. असे असताना देखील नगरपंचायतला आम्ही पत्रव्यवहार केला तरी पण कोणत्याही प्रकारची ठोस पावले घेतले जात नाहीत आणि येणारे जाणारे वाहने एकामेकाला ठोकर मारतायत, कोणी पडतंय, लहान लहान पोरं गाडीवरती राहतात, महिला राहतात, या चिखलामुळे सारखे अपघात होत आहेत. त्यामुळे आम्ही दिलेल्या निवेदनाचा विचार करून लवकरात लवकर स्वच्छता करण्यात यावी ही विनंती.
Twenty four live Maharashtra न्यूजसाठी पुष्कर गांगोडे, पेठ.